आज 28 सप्टेंबर उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही जर HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आज सकाळी 6 वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार दौंडजवळून 17,120 क्युसेकनं पाणी उजनीत जमा होत आहे. सध्या धरण 25.48% भरलेलं आहे. उजनी धरणात एकूण पाणीसाठा 77.31 TMC इतका आहे, तर यात उपयुक्त पाणीसाठा हा 13.65 TMC इतका झालाय. मंगळवारी सकाळी उजनीत दौंडमधून 5,641 क्युसेक विसर्गानं पाणी जमा होत होतं. सायंकाळपर्यंत यामध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. सायंकाळी 5,181 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. बुधवारी सकाळी 4,477 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. यात सायंकाळी आवकमध्ये दुप्पट वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. सायंकाळी उजनीत 8,045 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. आता 17,120 क्युसेकनं पाणी उजनीत जमा होत आहे. काल सायंकाळी उजनी धरण 24.95% भरलं होतं. आता यामध्ये वाढ झाली असून उजनी धरण सध्या 25.48% भरलेलं आहे. सोलापूर आणि पंढरपूर शहरासाठी उजनीमधून भीमा नदी पात्रात 19 सप्टेंबर पासून पाणी सोडण्यात येत आहे. याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. सुरुवातीला 5,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत होतं. आता याचा विसर्ग कमी केलाय. सध्या 4,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनीचे अपडेट्स आणि पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.